नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील गट क्रमांक 522/123 या क्षेत्रात प्रस्तावित असलेल्या खदानी विरोधात येथील शेतकऱ्यांचे आमरण उपोषण चौथ्या दिवशीही सुरूच आहे. मंगळवारपासून सुरू असलेल्या या आंदोलनास्थळी काल खदानी क्षेत्र खरेदी केलेल्या SRC कंपनीचे अधिकाऱ्यांनी भेट दिली. आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांशी चर्चा घडवून आणली, मात्र ही चर्चा निष्फळ ठरली आणि शेतकऱ्यांचा रोष अधिकच भडकला.
मेथी या ठिकाणी खदानीचं काम SRC कंपनीमार्फत चालू होतं. कुठल्याही प्रकारचा ग्रामसभेचा ठराव मेथी गावाने दिलेला नाही आणि कलेक्टर मॅडमांची परवानगी घेतली बुवा असं SRC company सांगते, परंतु ती फ्रॉड आहे, कारण ठराव दिलेला नाही. इथं पंचनाम्यावरती पण खोट्या सह्या, जे मयत लोक आहेत त्यांच्या त्यांच्या सह्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये दाखवलेल्या आहेत, असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. आणि जर या ठिकाणी ही खदान झाली, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही SRC कंपनीने जमीन घेतलेली आहे ना, तर त्या जमिनीचा उपयोग तुम्ही फक्त बाहेरून दगड मागून इथं जर तुम्ही खडी फोडत असाल तर आमची काही हरकत नाही, पण इथं ब्लास्टिंग होणार नाही आणि खडी क्रेशर इथं चालू देणार नाहीत. इथून तुम्ही हा जो सामान आहे तो उचला आणि दुसरीकडे जा, ज्या ठिकाणी शेतीचं नुकसान होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही खदान घेतली पाहिजे बुवा, अशा शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि जर तुम्हाला इथं चालवायचीच असेल तर आम्हाला एकरी भरपाई 2 लाख रुपये जर दिले दिले तर आम्ही उपोषण सोडू, अन्यथा आम्ही उपोषण सोडणार. एक तर खदान इथून हटवा, एकतर शेतकऱ्यांना एकरी 2 लाख रुपये भरपाई द्यायची. आणि असे शेतकरी एकूण 40-45 शेतकरी आहेत की ज्यांची 100, 150, 200 एकर जमीन या ठिकाणी बाधित होते. या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे या भावनेने मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मी या ठिकाणी या शेतकऱ्यांना जाहीर पाठिंबा देतोय. आणि जर यांच्या उपोषणाची दखल आज घेतली नाही तर उद्या मी या शेतकऱ्यांबरोबर आमरण उपोषणासाठी बसणार आहे आणि यांच्यासोबत मी पण संघर्ष करणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.